नेचर्स हीलिंग निसर्गोपचार या व्हिडिओ सिरीजमधील आजच्या व्हिडिओमध्ये आपण डाळिंबाचे औषधी गुणधर्म बघणार आहोत. डाळिंबाला Pomegranate असं म्हटलं जातं इंग्रजीमध्ये. याच्यामध्ये vitamin B, vitamin C, vitamin K, flavonoids, polyphenol असे अँटीऑक्सिडंट सापडत असतात. आयर्न, पोटॅशियम, झिंक यासारखे सुद्धा घटक सापडत असतात. तर ह्याच डाळिंबाचे औषधी गुणधर्म आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. मी डॉक्टर अभिजित किशोर पवार, साई श्रद्धा हॉस्पिटल, लासूर स्टेशन. तर डाळिंबाचे औषधी गुणधर्म कोणते आहेत? पहिलं, आपली पचनशक्ती आणि आपली संडास साफ होण्यासाठी डाळिंबाचं आपण जर रोज सेवन केलं तर आपली संडासही साफ होते आणि आपले पोटाचे जे काही विकार आहेत ते विकार कमी होत असतात. याच्यामध्ये हाय फायबर आहे आणि हेच हाय फायबर आपले पोटाचे विकार असतील आणि आपली संडास साफ होण्यास मदत करत असतात. आपल्याला वजन कमी करायचं आहे तर याच्यामध्ये हाय फायबर आणि लो कॅलरीज असल्यामुळे आपलं वजन झपाट्याने कमी होतं. आपल्याला जर कावीळ झाली आहे तर वीस ग्रॅम डाळिंबचा रस आणि दहा ग्रॅम खडी साखर याचं मिश्रण जर आपण सेवन केलं तर आपला कावीळ लवकर बरा होत असतो. त्यानंतर आपल्याला सर्दी आणि खोकला झाला आहे तर ह्या डाळिंबाची जी उरलेली सालं आहेत ते फेकून न देता त्याचा जर आपण उकळून काढा पिला तर आपला खोकला आणि सर्दी लवकर बरी होते. त्यानंतर बऱ्याच जणांना जुलाबाचा त्रास होत असतो, लहान मुलांपासून मोठ्या माणसापर्यंत. तर याची साल जर आपण उकळून पिली तर जुलाबामध्ये सुद्धा आपल्याला आराम मिळत असतो. त्याच्यानंतर आपल्या ज्या काही छोट्या छोट्या रक्तवाहिन्या आहेत त्या रक्तवाहिन्या मोकळ्या ठेवण्याचं काम डाळिंबाचं फळ करत असतं. याचमुळे आपलं ब्लड प्रेशर नियंत्रणात ठेवण्याचं काम हे डाळिंब करत असतं. आणि त्याचबरोबर आपलं जे काही कोलेस्टेरॉल आहे, गुड कोलेस्टेरॉल वाढवून बॅड कोलेस्टेरॉल कमी करण्याचं काम डाळिंबाचं फळ करत असतं. त्यानंतर काही संशोधनानुसार कर्करोग आणि हृदयरोगामध्ये डाळिंब खाल्ल्याने त्याचा धोका, कर्करोगाचा आणि हृदयरोगाचा धोका कमी होतो. कर्करोगामध्ये वयोवृद्ध लोकांमध्ये प्रोस्टेट कॅन्सर होत असतो, तर ते प्रोस्टेट कॅन्सर कमी होण्यासाठी, त्याचा धोका कमी होण्यासाठी डाळिंबाचं फळ उपयोगी ठरत असतं. त्याच्यानंतर मुतखड्यामध्ये सुद्धा डाळिंबाचे दाणे उपयोगी ठरत असतात. पण मुतखड्यामध्ये डाळिंबाचं सेवन करत असताना डॉक्टरांच्या सल्ल्यानेच आपण डाळिंबाचं सेवन केलं पाहिजे. त्याच्यानंतर आपली त्वचेसाठी आणि केसांसाठी, आपल्या त्वचेसाठी जर बघितलं तर आपण जर डाळिंब नेहमीच खाल्लो तर आपल्या चेहऱ्यावर ग्लो येत असतो. या डाळिंबाच्या दाण्याचं तेल असतं, ते तेल जर आपण चेहऱ्यासाठी वापरलं तर आपल्याला जे काही पिंपल्स असतील, काळे डाग असतील, फंगल इन्फेक्शन असेल तर ते दूर करण्यामध्ये हे डाळिंबाच्या दाण्याचा तेल उपयोगी ठरत असतं. त्यानंतर आपल्या केसांच्या समस्या असतील, केसामध्ये कोंडा झालाय, किंवा आपले केस जास्त गळत आहेत, केस वाढत नाही, तर अशा वेळेस ह्या डाळिंबाचं तेल जर आपण केसांच्या मुळाला लावलं किंवा डाळिंबाचा रस त्याच्यामध्ये दही मिक्स करून ते जर आपण मुळांना लावलं तर आपले केस लवकर वाढतात आणि केस गळतीही थांबते. त्याच्यानंतर वयोवृद्ध लोक असतील त्यांना ऑस्टिओ आर्थरायटिस, रोमॅटॉइड आर्थरायटिस म्हणजेच सांधेवाताचा त्रास असेल किंवा ऑस्टिओपोरोसिस म्हणजेच हाडाची झीज होत असेल तर अशा वेळेस जर आपण नेहमी डाळिंबाचं सेवन केलं, याच्यामध्ये कॅल्शियम आणि आयर्नचं प्रमाण जास्त असल्यामुळे आपले हाडं मजबूत होतात आणि ऑस्टिओपोरोसिस आणि रोमॅटॉइड आर्थरायटिस असेल म्हणजेच सांधेवात असेल याच्यामध्ये सुद्धा आराम मिळत असतो. याच्यामध्ये आयर्नचं प्रमाण जास्त असेल आणि आयर्नचं प्रमाण जास्त असल्यामुळे ज्या लेडीजला ॲनेमिया आहे, रक्त कमी आहे, तर अशा लेडीजनी जर याचं नियमित सेवन केलं तर त्यांचं रक्तसुद्धा वाढतं. तर हे होते ह्या डाळिंबाचे औषधी गुणधर्म. आपल्याला हा व्हिडिओ आवडल्यास या व्हिडिओला लाईक करा, हा व्हिडिओ माहितीपूर्ण असल्यामुळे जास्तीत जास्त शेअर करा आणि आपण माझं यूट्यूब चॅनल डॉक्टर अभिज क्लिनिकला आणखी सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा.